आधी केस निर्जीव होऊन गळू लागली, मग गावातील लोकांचं थेट टक्कलच पडलं. फक्त पुरुषच नाही तर या दुर्दैवानं महिलांचा सुद्धा समावेश आहे. आता बुलढाणा जिल्ह्यातील गावकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडलेत. बुलढाणा जिल्ह्यात केस गळतीनंतर चक्क लोकांच्या बोटांची नखं सुद्धा गळायला लागली आहेत. केस गळती झालेल्या रुग्णांची नखं कमजोर आणि विद्रूप होऊन गळून पडतायत. गावकऱ्यांचा त्रास आणि भीती बघवत नाहीये आणि आता आरोग्य आणि जिल्हा प्रशासनानं रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप सुद्धा गावकऱ्यांकडून करण्यात येतोय. नक्की हा कुठला आजार आहे? आधी होत असलेल्या केस गळतीचं पुढे काय झालं? त्यावर काय उपाययोजना करण्यात आल्या? आणि आता नख गळतीवर सुद्धा काय उपाययोजना करण्यात येत आहेत? गावकऱ्यांना खरंच आरोग्य आणि जिल्हा प्रशासनानं वाऱ्यावर सोडलं आहे का? आता गावकरी कोणत्या परिस्थितीत आहेत? या आणि अशा प्रकरणाशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टींवर आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. गेल्या डिसेंबर जानेवारी महिन्याच्या दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, नांदुरा, खामगाव तालुक्यातील अनेक गावात अचानक केस गळतीनं नागरिक हैराण झाले होते. आता केस गळती झालेल्या रुग्णांची नखं सुद्धा अचानक विद्रूप होऊन कमजोर होऊ लागली आहेत आणि अनेकांची नखं तर अक्षरशः गळून पडत असल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. गेल्या दहा पंधरा दिवसांपासून हा प्रकार सुरू झाला असून आतापर्यंत या नख गळतीचे तब्बल पंचेचाळीस रुग्ण समोर आलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांची केस गळती झाली होती त्यांचीच नख गळत आहेत असं सुद्धा समोर आलं आहे. सध्या सात आरोग्य तज्ज्ञ गावात दाखल झाले असून गावकऱ्यांचे सॅम्पल्स घेण्यात येत आहेत आणि सध्या करण्यात येतील असे उपाय सुद्धा त्यांच्यावर करण्यात येत आहेत. आणि केस गळतीनंतर जसे ते पुन्हा आले होते तसेच नख सुद्धा परत येतील असं गावकऱ्यांना सांगण्यात येत आहे. नख गळतीवर सविस्तर बोलण्याआधी आपण थोडं मागे जाऊन जेव्हा केस गळती सुरू झाली होती त्यावर थोडक्यात जाणून घेऊयात. तुम्हाला आठवत असेल तर काही महिन्यांपूर्वी जेव्हा केस गळतीची बातमी समोर आली होती तेव्हा अनेक चॅनल्स, वृत्तपत्र अशा अनेक प्लॅटफॉर्मवर ती उचलून धरली. त्यामुळे त्यावर ऍक्शन सुद्धा लवकरात लवकर घेतली जातीये असं वाटत होतं. वाटत होतं असं मी म्हणतेय त्याचं कारण पुढे समजेल. सेलेनियम हे शरीरातील अत्यल्प प्रमाणात आवश्यक असलं तरी त्याचं प्रमाण जास्त झालं ते सेलेनिओसिस नावाची विषबाधा होते आणि गावकऱ्यांच्या पाण्यात त्याचं प्रमाण गरजेपेक्षा जास्त असल्याचं समोर आलं होतं आणि त्यामुळे पाण्यावाटे केस गळती होत असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. पण त्यानंतर वैद्यकीय क्षेत्रात नाव कमावलेले डॉक्टर हिम्मतराव बावस्कर जे संशोधक आहेत त्यांनी हा रोग पाण्यातून नाही तर राशनचा गहू जो गावकरी खात होते त्यातून झाला आहे असं सांगितलं. म्हणजे संशोधकांच्या मते गहू आणि प्रशासनाच्या मते पाणी अशी वेगवेगळी मतं समोर आली होती. पण गव्हामुळे झाल्याचा अंदाज बातम्यांमुळे समोर आला आणि गावकऱ्यांनी त्यावर विश्वास ठेवला. पण सर्वात मोठी गोष्ट अशी की त्या दरम्यान अनेक ठिकाणच्या टीम यावर संशोधन करत होत्या. अगदी दिल्ली, पंजाब, चेन्नई यांचा सुद्धा यामध्ये समावेश होता. पण प्रशासनानं निदान केलेला रिपोर्ट आणि इतर ठिकाणचा रिपोर्ट यातलं काहीही समोर आलं नाही. त्यामुळे गावकरी संभ्रमातच राहिले आणि गावात येणारा गहू तसाच येत राहिला. दुसरी महत्त्वाची माहिती यातून पुढे आली ती अशी की या गव्हाचं कॉन्ट्रॅक्ट कोणत्या तरी बड्या माणसाकडे आहे आणि हजारो क्विंटल गहू ऑलरेडी विकत घेतलेला आहे.
जर गव्हाच्या नावावर शिक्कामोर्तब झालं असतं तर तो पूर्ण नष्ट करावा लागेल आणि तो सो कॉल्ड बड्या माणसाचं नुकसान होईल, त्यामुळे तो विषय तिथेच बंद करण्यात आला. केस गळती सतरा ते अठरा गावात पसरली होती. आता नख गळतीचा रोग पाच गावात पसरला आहे आणि ज्या गावात केस गळती त्याच गावात नख गळती होती, त्यामुळे हा पाचचा आकडा सुद्धा अठरावर पोहोचायला वेळ लागणार नाही. या प्रकरणाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आम्ही तिथले पत्रकार राहुल खंदारे यांच्याशी बोललो, तर आम्हाला समजलं की नख गळती तर सुरू आहेच, पण अजूनही काही गावात केस गळती सुद्धा पूर्णपणे थांबलेली नाहीये. आणि गावकरी जेव्हा आपल्या अडचणी घेऊन डॉक्टरकडे जातात तेव्हा त्यांना दोन गोळ्या देऊन घरी पाठवून देतात. त्यामुळे आता गावकरी सुद्धा त्रस्त झालेत. ज्या गावात हे प्रकार घडत आहेत त्या गावात लग्न जमत नाहीयेत आणि या गावातील लोकांना कुठल्या कार्यक्रमात सुद्धा येऊ देत नाहीयेत. एवढी भयंकर परिस्थिती सध्या तिकडे निर्माण झाली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे गावकऱ्यांना प्रशासनावर खूप राग आणि चीड आहे, कारण त्यांना अजूनही समजतच नाहीये की हे नेमकं कशामुळे होतंय आणि त्यांच्या मनात भीती आहे की आता केस नख आहेत पण शरीराच्या आतून काहीतरी निकामी होत असेल तर उद्या किडनी, डोळे यावर परिणाम झाला तर कोणाला जबाबदार ठरवायचं? कारण केस गळतीनंतर एकशे चाळीस गावात पाण्याची पाईपलाईन टाकण्यात येणार होती, पण आश्चर्य म्हणजे ज्या गावातून याची सुरुवात झाली त्याच गावात अजूनही पाण्याची पाईपलाईन आलेलीच नाहीये. त्यामुळे गावकऱ्यांना तीन चार किलोमीटर जाऊन पाणी आणावंच लागतं. म्हणजे एवढी भयंकर परिस्थिती असून सुद्धा प्रशासनाकडूनच हेळसांड होतीये असा गावकरी जो आरोप करतायत तो खरं तर नाकारता येत नाहीये, कारण नुकत्याच झालेल्या विधानसभेत सुद्धा ही हा विषय काढला गेला होता, पण त्याचंही पुढे काही झालं नाही. बरं, गावातील सरपंचानेच ही माहिती समोर आणली होती, पण सरपंच सुद्धा सत्ताधारी पक्षाचा, त्यामुळे त्यांचा हात सुद्धा एका ठराविक गोष्टीनंतर बांधलेलाच आहे. आणि मी जसं आधी सांगितलं की प्रशासनानं निदान केलेला रिपोर्ट आणि इतर ठिकाणाचा रिपोर्ट यातलं काहीही समोर आलेलं नाहीये, त्यामुळे यात काहीतरी जाणीवपूर्वक लपवण्याचा प्रयत्न केला जातोय का असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. कारण आधी केस गळती, आता नख गळती, यापुढे देव न करो पण आणखीन काही भयंकर झालं तर त्यासाठी जबाबदार कोण? एवढे महिने होऊन सुद्धा यावर ठोस कारण आणि उपाय करण्यात आला नाहीये की गावकऱ्यांच्या जीवावर बेतलं तरच प्रशासनाला जाग येणार आहे, असे अनेक प्रश्न गावकऱ्यांना पडले आहेत, ज्याच्या उत्तराची ते व्याकुळतेने वाट सुद्धा पाहतायत. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणात खरंच प्रशासनाकडून हेळसांड होतीये का? यात काहीतरी जाणीवपूर्वक लपवण्याचा प्रयत्न केला जातोय का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.